की काका, तुम्हाला पाहून आणि या सर्व ग्रुपला तुम्हाला पाहिल्यावर अभिमानास्पद वाटते. आम्हाला खूप प्राऊड फिलिंग होते तुमच्याविषयी. जेव्हा किंवा कुठे आम्ही तुमचं नाव ऐकतो किंवा तुमचे कार्यक्रम पाहतो, तर असं आम्हाला वाटते की नाही बा, काकांच्या ग्रुपमध्ये आहो आम्ही. आम्हाला एक प्राऊड फिलिंग होते, सगळ्यांना ती वाटायला पाहिजे. आपल्याजवळ इल्मे काका सुद्धा, जेव्हा आम्ही कुठं बसलो तर इल्मे काकांना सुद्धा पुष्कळ लोक ओळखतात. मॅक्झिमम समाजकार्य ते असतात. सार्वे काका आहेत. आणि आता जसं अं, भाऊंनी सांगितलं की प्रत्येक व्यक्ती इथं वेगवेगळ्या समाज याच्यातून आलेला आहे आणि प्रत्येक व्यक्ती एक हिरा आहे, मोती आहे. सगळे समाजशरीर समाजकार्य असो किंवा आपल्या क्षेत्रामध्ये मोठे मोठे लोक आहेत. आणि या याच्यामध्ये सगळ्यांना एकत्र करण्याची जी पद्धत आहे ती म्हणजे कुकडे काकांमध्ये, या सगळ्या ग्रुपमध्ये आहे, सगळेच लोक एकमेकाला सामावून घेतात. आता माझ्यासारखा व्यक्ती, मी फक्त कमी कामात कार्यक्रमात येतो, योगा करायला तर येतच नाही, फक्त मधामधात भेटायला येतो. पण तुम्ही माझ्यावर जो प्रेम दाखवता ते पण मला विशेष वाटते. आणि पुन्हा एकदा सांगतो की काका, तुम्ही दीर्घायुष्य राहा. आणि जर का काका शंभरवा वर्ष जर का आपण बर्थडे मनवला, तो बर्थडे मी माझ्याकडनं मनवेन.
क्या बात.
धन्यवाद.